चुकून कळले जसे सावली.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पण आपण एका ट्रेंडिंग व्हिडिओवरती व्हिडिओ केलेला आहे. जसे की तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल सुरुवातीला आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि आजचा व्हिडिओ मुलं मुली दोघांसाठी आहे आणि कपलसाठी पण आजचा व्हिडिओ होणार आहे. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओत मी जेवढेही मटेरियल यूज केलेले, जसे की बीटमार्क, सीक इफेक्ट्स, ऑल मटेरियल, Alight Motion, नंतर हे फोटो रूम ॲप, तर सर्व लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तिथून तुम्ही सर्व काही मटेरियल घेऊन घ्यायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर काय करायचं, आता सर्वात आधी तुम्हाला हे जे काही फोटो रूम ॲप मी तुम्हाला दिलेले ते तुम्ही ओपन करून घ्यायचे. अशा पद्धतीने ओपन होईल ते ॲप. ठीक आहे. आता फोटो रूम ॲप ओपन केल्यानंतर स्टार्ट फ्रॉम फोटोवरती क्लिक करायचे. नंतर इथून तुम्ही तुमचा कोणताही फोटो घेऊन घ्यायचे, जो फोटो तुम्हाला कट करायचे तर तो फोटो घेऊन घ्यायचे. समजा मी इथून हा फोटो घेतलेला आहे, अशा पद्धतीने बघू शकता. तर अशा पद्धतीने फोटो सिलेक्ट करायचे. त्यानंतर ऑटोमॅटिकली याचं जे काही बॅकग्राऊंड असेल तर ते कट होऊन जाईल. आणि मित्रांनो, नेट चालू ठेवा तुमचं, ठीक आहे. इंटरनेट चालू पाहिजे त्यासाठी, ठीक आहे. आता बघू शकता बॅकग्राऊंड कट झालेले. नंतर ट्रान्सपरंट नाव आहे 3 नंबरला इथं बघू शकता, तर याच्यावरती क्लिक करायचे, ठीक आहे. त्यानंतर तो ऑटोमॅटिक लोडिंग होईल. नंतर एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून सेव्ह टू गॅलरी नाव दिसेल इथं बघू शकता. तर हे बघू शकता ऑटोमॅटिकली सेव्ह झालेलं. सेव्ह झालं नसेल तर इथून सेव्ह टू गॅलरी अगेन करून टाका. त्यानंतर ऑटोमॅटिकली तुमच्या गॅलरीमध्ये हा फोटो सेव्ह होऊन जाईल. अशा प्रकारे तुम्ही तुमचा कोणता एक फोटो कट करून घ्या, ठीक आहे, बराबर. आता ते त्यानंतर आता आपलं अलाइट मोशन ॲप ओपन करायचे, ठीक आहे. तर अशा प्रकारे आता अलाइट मोशन ॲप ओपन करायचे. नंतर आता प्रोजेक्टमध्ये यायचे आणि तुम्ही जे काही आपले बीटमार्क आणि इफेक्टचा प्रोजेक्ट इनपुट केला असेल तर त्यांचे हे प्रोजेक्ट आलेले असतील. यापैकी जो काही आपला पहिला बीटमार्क प्रोजेक्ट आहे याला ओपन करायचे. इथं बघू शकता सुरुवातीला मी बीटमार्क लावून दिलेले, पुढं पण बीटमार्क आणि जे काही लेयर्स वगैरे आहे तर मी तुम्हाला ते आधीपासून तर लावून दिलेले आहे, ठीक आहे. आता तुम्ही काय करायचं, सर्वात आधी सुरुवातीला यायचे, ठीक आहे. आधी तर अशा पद्धतीने सुरुवातीला यायचे. आता इथं सुरुवातीला ब्लॅक स्क्रीनचे फोटो आहे बघू शकता. तर यांच्या जागेवरती तुम्हाला जे काही गाण्यांचे मी फोटो दिलेले नावांचे फ्रेम ते तुम्ही इथं लावायचे, ठीक आहे. आता हा जो काही शेवटचा ब्लॅक फोटो आहे आपला, तर त्याच्यावरती मितवा या गाण्याचा फोटो लावायचे, ठीक आहे. आता सुरुवातीपासून सुरू करू आपण. तर आता या ब्लॅक स्क्रीनच्या फोटोवरती क्लिक करायचं सुरुवातीच्या, नंतर कलर एल पीच्या ऑप्शनमध्ये यायचे, फोटोच्या नावावरती क्लिक करायचे, वरून आपला जिप फाईलचा फोल्डर सिलेक्ट करायचे आणि इथून तुम्ही मी तुम्हाला इथं बघू शकता गाण्यांचे इथं फोटो दिलेले मी तुम्हाला बनवून, तुम्ही इथून एक एक फोटो घेऊन घ्यायचे. जसं की तुम्ही आता हा पहिला फोटो घेतलेला समजा, नंतर वरती प्लसचं बटन दिलेलं आहे, याच्यावरती क्लिक करून फोटो ॲड करून घ्यायचे, ठीक आहे. इथून अशा पद्धतीने आणि या शेवटच्या आयकॉनवरती क्लिक करू द्या, ठीक आहे. आणि त्यानंतर अजून पुढे यायचे, जो काही ब्लॅक स्क्रीनचा फोटो आहे तर इथे मी दुसरा फोटो ॲड करून घेतो कोणता एक, ठीक आहे. तर बघू शकता इथे मी फोटो ॲड केलेला आहे हा वाला आणि नंतर तिसरा फोटोला पण इथून मी ॲड करून घेतो. तर अशा पद्धतीने चौथा आणि जो काही शेवटचा फोटो आहे बघू शकता ब्लॅक स्क्रीनचा, तर इथं तुम्ही mitwa या गाण्याचा तुम्ही फोटो लावायचे, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे, ठीक आहे. नंतर त्यानंतर पुन्हा सुरुवातीला यायचे, नंतर प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे. आता तुम्ही आपल्या इथून फोटो रूमचा फोल्डर सिलेक्ट करायचा, जो पण तुम्ही तुमचा फोटो कट केलेला असेल बघू शकता अशा प्रकारे. तर हा कट केलेला फोटो घ्यायचे. आधी अशा प्रकारे पुढे यायचे, 3.12 सेकंदाच्या बीटमार्कवरती या आयकॉनवरती क्लिक करून फोटोला इथपर्यंत ओढून घ्यायचे. नंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचे आणि फोटोला अशा पद्धतीने आपल्या उजव्या साईडला घेऊन खाली इथं लावून घ्यायचे ॲडजस्ट करून, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे. त्यानंतर इथं बघू शकता इथं आपला आता फोटो लागून गेलेले आहे. त्यानंतर आता इथून पुढे जे काही आपले सर्व बीटमार्क आहे तर यानुसार आपले आता फोटो लावायचे, ठीक आहे. आता काय करायचं, सर्वात आधी अशा पद्धतीने खाली यायचे. खाली तुम्हाला एक ब्लॅक स्क्रीनचा फोटो दिसेल, तर इथं तुम्ही काय करायचं, तुमचा एकदम फुलवाला फोटो घ्यायचा आहे. जो फुल फोटो असेल तर तो घ्यायचा, ठीक आहे. जसं की मी इथून तुम्हाला दाखवतो, तर या ब्लॅक स्क्रीनच्या फोटोवरती क्लिक करायचे, कलर ॲडविलच्या ऑप्शनमध्ये यायचे, फोटोच्या नावावरती क्लिक करायचे, ठीक आहे. आणि अशा प्रकारे जो फुल काढलेला फोटो असेल बघू शकता, आपला फोटो छोटा असेल पाहिजे आणि बॅकग्राऊंड थोडंसं मोठं पाहिजे, ठीक आहे, अशा प्रकारे. आणि इथून मी फोटोला ॲड केले बघू शकता फोटोला आणि इथून आपला फोटो ॲड झालेले आहे. नंतर इथं फोटो ॲड झाल्यानंतर जर फोटोला तुम्हाला खाली वरती करायचे असतील, म्हणजेच चेहरा बराबर येत नसेल, झूम वगैरे करायचा असेल तर त्यासाठी मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचे आणि इथं मी की लावून दिलेले, ठीक आहे. आधी काय करायचे, पुढे यायचे, पुढची कीवरती यायचे 6.5 सेकंदावरती आणि इथून याला खालीवरती घेऊन येतं तुम्ही ॲडजस्ट करू शकता, ठीक आहे. ठीक आहे, तुमच्या हिशोबाने खालीवरती घ्यायचे आणि ॲडजस्ट करू शकता आणि 3 नंबरच्या आयकॉनवरती क्लिक करून झूम करू शकता, ठीक आहे. जसं तुम्हाला वाटेल तसं तुम्ही इथून ॲडजस्ट करू शकता पहिला फोटोला, ठीक आहे. पहिला फोटो इथून ॲडजस्ट करायचे, त्यानंतर पुढे यायचे. आता अशा प्रकारे जो काही आपला बीटमार्क आहे 9.5 सेकंदावरती तर याच्यावरती यायचे. आता इथून दुसरे फोटो घ्यायला सुरुवात करायचे. अशा प्रकारे मीडियामधून इथून तुमचा दुसरा फोटो घ्यायचे, नंतर त्यानंतर पुढे यायचे, ठीक आहे. आता थोडंसं पुढे यायचे, 13 सेकंदावरती या बीटमार्कच्या पुढे यायचे, इथंपर्यंत फोटोला ओढून घ्यायचे, ठीक आहे. बीटमार्कचा थोडंसं पुढेपर्यंत फोटोला ओढायचे. नंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचे, नंतर इथून रोटेशनमध्ये यायचे, 2 नंबरच्या आयकॉनवरती क्लिक करून इथून याला 90 डिग्रीपर्यंत रोटेट करायचे. 3 नंबरच्या याच्या आयकॉनवरती क्लिक करून इथून तुम्ही तुमचा फोटो झूम करायचे, ठीक आहे, अशा प्रकारे.
तर इथून मी फोटो झूम केलेले आहे. अशा प्रकारे तुम्हाला जेवढं वाटेल तेवढं झूम करायचं. 1 नंबरच्या आयकॉनवरती क्लिक करून फोटोला खाली घेऊन बराबर इथं लावून घ्या. ठीक आहे. आणि बाजूला आपले नाव येतील. ठीक आहे. त्यानंतर अजून आपला जो काही हा पुढचा बीटमार्क आहे 12.12 सेकंदावरती, तर याच्यावरती यायची. इथून आता तिसरा फोटो घ्यायचा आहे. ठीक आहे. तर इथून मी कोणताही फोटो घेऊन घेतो. तर इथून मी हा फोटो घेतलेला आहे. नंतर इथं पुढे यायचे, तर मी तुम्हाला लाल लाल लावून दिलेले आहे, बघू शकता छोटे छोटे लाल बीटमार्क लावून दिलेले. तर इथंपर्यंत फोटोला तुम्ही ओढून घ्यायचे आणि मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन 2 नंबरच्या आयकॉनवरती क्लिक करून फोटोला 90 डिग्रीपर्यंत रोटेट करायचे. 3 नंबरच्या आयकॉनवरती क्लिक करून फोटोला झूम करायचे आणि 1 नंबरच्या आयकॉनवरती क्लिक करून फोटोला खाली घेऊन इथं लावून घ्यायचे. ठीक आहे. जसं तुम्हाला वाटेल तुमच्या फोटोच्या हिशोबाने तर तुम्ही ॲडजस्ट करायचे. ठीक आहे. जसं की तुम्ही केलेलं आहे. ठीक आहे. नंतर परत आपला जो काही 15.15 सेकंदाचा बीटमार्क आहे शेवटीचा, तर या शेवटचा बीटमार्कला पण तुम्ही दुसरा कोणताही फोटो घेऊन लावून घ्यायचे. जसं की इथून आता समजा इथून मी समजा हा फोटो घेतलेला आहे. फोटो घ्यायचे, शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे आधी. नंतर मीडिया मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचे. इथून 2 नंबरच्या आयकॉनवरती क्लिक करून 90 डिग्रीपर्यंत रोटेट करायचे. 3 नंबरच्या आयकॉनवरती क्लिक करून फोटोला तुमच्या हिशोबाने झूम करायचे. 1 नंबरच्या आयकॉनवरती क्लिक करून फोटोला खाली घेऊन घ्यायचे. अशा प्रकारे तुम्ही एवढं काम करून घ्यायचे. त्यानंतर आता जे आपण फोटो लावले बघू शकता, तर यांना काय करायचे, लिरिक्सच्या खाली आणि PNGच्या खाली घ्यायचे. ठीक आहे. तर या फोटोच्या उजव्या साईडला किंवा डाव्या साईडला जे काही खाली जागा असेल पुढं साईडला, तर याच्यावरती इथं क्लिक करून ठेवायचे आणि फोटोला इथं खाली घेऊन घ्यायचे. सर्व PNGच्या खाली घेऊन घ्यायचे. बघू शकता इथं आपले लिरिक्स लागून गेलेले. सेम अशा प्रकारे पुढचे जे काही 2 फोटो आहे तर यांना खाली घेऊन घ्या. ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे. तर बघू शकता आता मी इथं फोटो बराबर लावून घेतलेले खाली. आता त्यानंतर इथं आता आपले फोटो लागून गेलेले. ठीक आहे. त्यानंतर परत परत तुम्ही काय करायचे, इथं जे काही आपण PNG लावले सुरुवातीला, तर या PNGला पण अशा पद्धतीने खाली घ्यायचे आणि जो काही रेक्टँगल आहे बघू शकता हा छोटावाला, तर या रेक्टँगलच्या खाली मधोमध घ्यायचे. ठीक आहे. आणि त्यानंतर इथं आता एवढं काम झालेलं आहे. आता आपलं काय करायचं, त्यानंतर इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करायचे. एक फोटो दिसेल तर याच्यावरती क्लिक करून इफेक्टमध्ये यायचे, 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचे, तर परत बॅक यायचे, आपले बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचे, पुढे यायचे. हा पहिला फोटो तुम्ही सोडून द्यायचे. आता पुढे यायचे. आता इथून जो काही आपला दुसरा फोटो स्टार्ट होतो 9.5 सेकंदावरती, तर याच्यावरती यायचे आणि याच्या पुढचे जे काही 3 फोटो आहे तर हे तिघं फोटोंना अशा अशा पद्धतीने एक एक करून हे तिघं फोटोंना इफेक्ट पेस्ट करून द्या. ठीक आहे. जशा प्रकारे मी करतोय तशा प्रकारे पेस्ट करून द्या. त्यानंतर आता हे तिघं फोटोंना इफेक्ट पेस्ट केल्यानंतर आता आपला व्हिडिओ पूर्णपणे बनवून रेडी झालेला आहे. त्यानंतर आता आपल्याला व्हिडिओ सेव्ह करायचे. व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी वरती शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचे. व्हिडिओच्या ऑप्शनच्या बाजूला छोटासा ॲरो दिलेले, ॲरोवरती क्लिक करायचे. खालची क्वालिटी नावाची रेसफुल वाढून घ्यायची. एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून तुम्ही तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून सेव्ह करून घ्यायचा आहे. तर आपला आजचा व्हिडिओ हा जो होता, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि असंच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.